हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी सध्या आईकडे असल्यामुळे म्हणते ना टेन्शनच नाही आहे उठायचं. उठलो लवकर, आंघोळ केली, फ्रेश झालो. आम्हाला जायचं होतं आज बाहेर, पण हे बघा या सगळ्यांचा काय टाइमपास चालला आहे. ही आहे आमच्या शेजारची स्वीटी. ती घरी आली होती आणि खाली जाऊन सोफ्याच्या बसली होती. सगळेजणांना एकच काम लागलं होतं, स्वीटीला बाहेर काढायचं, कारण स्वीटी एवढ्या जणांना बघून घाबरून आतमध्ये बसली होती. मोठ्या दादाच्या मुलाने म्हणजेच यशने तिला कसं बसं तरी काढलं बाहेर आणि बसले तिला घेऊन सगळेजण टाइमपास करत. सह्याद्री आणि रायाला तर स्वीटी खूप आवडते. राया घाबरतो तिच्याकडे जाण्यासाठी, पण सह्याद्री अजिबात नाही. इकडे आम्ही दोघी बहिणी झालो रेडी. आम्हाला जायचं होतं आज बाहेर. चाललं होतं दोघींचं एकमेकींचा ड्रेस एक्सचेंज करत. बहिणी म्हटलं की हे असंच होतं, ती माझा ड्रेस घालणार, मी तिचा ड्रेस. तिची मुलगी म्हणते होती, मम्मा तू माऊचा ड्रेस घाल. कपड्यांच्या बाबतीत तिची चॉईस चांगली आहे, माझी तेवढी चांगली नाही. त्यामुळं आई पण मला म्हणत असते की तू तिच्या चॉईसनुसार कपडे घेत जा, कधी घेत असेल तर. बघू आता कधी जमलं तर तिच्या चॉईसने कपडे घेऊ. इकडे तनू म्हणजेच बहिणीची मुलगी, ती म्हणत होती की माऊ मी तुझ्याकडे राहायला येऊ का? आता तसं तर जमणार नाही, पण तिला असं वाटलं की आज सुट्टी आहे, तिला वाटलं आम्ही माझ्याच घरी जातो आहे, म्हणून म्हणते की मी तुझ्याबरोबर येऊ का? तिला सांगत होते मी तू माझ्यासोबत येतेस, पण आपण बाहेर चाललो आहे दुसरीकडे, माझ्या घरी नाही जाते, नेक्स्ट टाईम आपण नक्की जाऊया. मग ती पण तयार झाली, मी पण तयार झाले. बघा आमच्या मायलेकीचा कसं चाललं आहे. ती मला म्हणते माझे केस विचर, त्यामुळं पटकन तिचं पण आवरून घेतलं. आणि इकडे सह्याद्री रायांश हे पण सगळे रेडी होते. हा छोटा दादा आहे आणि स्वीटीला घेऊन सगळेजण बसलेत. स्वीटीला खाऊ आणून देतोय तो मोठा दादा आहे. स्वीटीचे किती लाड चालू आहेत बघा इथे. सह्याद्री तर काय तिच्यापासून हलत नाही. आणि आधू आधूचं तर फेवरेट आहेत. तिच्याही घरी काहीतरी डॉग आहे, त्यामुळे ती खूपच लाड करते स्वीटीची. सकाळ संध्याकाळी ती तिच्याच पाशी बसलेली असते सारखी. आणि इकडे सह्याद्रीचं बघा, राया हे फक्त लांबूनच तिच्याशी खेळतो, तिच्याजवळ अजिबातच जात नाही. इकडे आई आणि वहिनी स्वयंपाक करत आहेत आणि आमची निघायची घाई चालूच आहे. तोपर्यंत सह्याद्रीला शूज घातले. आम्ही आलो होतो खाली, खालच्या फ्लॅटमध्ये, म्हणजेच मोठ्या वहिनीकडे. माझी मोठी वहिनी आणि छोटी वहिनी असे वेगळे राहतात, फक्त राहतातच वेगळे, बाकी सगळं एकच आहे. इथे सह्याद्रीला रेडी करत होते, तिला शूज घालत होते. तिचा शूज एक घातला की एक निघत होता, त्यामुळे सगळेच वैतागले होते. पटकन घाईमध्ये जायचं म्हटलं की हे असंच काहीतरी होतं. आणि हे बघा तनूचं काहीतरी वेगळंच चाललंय.
तनू यश रेकॉर्डिंग करतोय आणि तनू त्याला डिस्टर्ब करण्याचं काम करत होती. फायनली इथं आम्ही रेडी झालो आहोत. सह्याद्रीला काय तिथून उतरायचंच नाही आहे, तरी कसं बसं तिला घेतलं. लाडूबाईचे लाड थोडेसे झाले ते बघा. नंतर येतात वहिनी. वहिनी म्हणतात मला तुम्ही एकाही व्हिडिओमध्ये घेतले. मी म्हटलं तुमची काय ओळख करून द्यायची, तुम्ही बिझनेस वुमन आहात. कारण वहिनीची आहे मोठी मेस, ती मेसमध्ये बिझी असते म्हणून तिला मी आजपर्यंत व्हिडिओमध्ये घेतलं नाही. आणि तिची कशी ओळख नंतर करून देणारच होते मी. फायनली म्हटलं या छोटीशी ओळख करून देते तुमची. मग निघालो आम्ही आणि रिक्षा आपल्या घरच्याच असल्यामुळे काही टेन्शन नाही. सगळे चिल्ले पिल्ले उचलले रिक्षात आणि निघालो एकदा फायनली. इकडे बघा दोघांची मज्जा. रिक्षा म्हटलं की यांना बाहेर जायचं म्हटलं की पहिलं खुश असतात ही लोकं. आणि नंतर आई, मोठा दादा आमच्यासोबत आला होता. आम्ही चाललो होतो चाकणला. चाकणला एक माझ्या फ्रेंडकडे जायचं होतं. मला तिच्या घर शूट करायचं होतं पण मला काही जमलं नाही, त्यामुळं तिच्या घरी गेलो. तिने नवीन घर बांधलेलं आहे. मी परत जाणार आहे तिच्या पूजेला. आपण तेव्हा सविस्तर तिचं घर वगैरे नक्की बघूया. हे चालले आमचा बघा कसा टाइमपास. सह्याद्रीला तर काय कॅमेरा आला की आ तोंडच दाखवायचं असतं. म्हटलं थोडासा बाहेरचा व्ह्यू दाखवा, बघा कसा रस्ता आहे चाकणला जायचा. तरी पण आम्ही खूप वेळेस कमसे कम अर्धा ते पाऊण तास आम्ही ट्रॅफिकमध्ये होतो. हे बघा टेडीचे दुकान साईडला लागले होते. रायांचं कसं लक्ष गेलं का माहीत, त्याला पांडा हे टेडी खूप आवडतं, त्याच्यासाठी एकदा घ्यायचंच आहे, बघू कधी जमतं ते. त्यामुळे त्यांनीच मला दाखवलं की आई पांडा, आई पांडा. तिथून आम्ही आलो. मग काय येताना भूक लागल्याच होत्या सगळ्यांना. मग सगळ्यांनी मस्त हॉटेलमध्ये जेवण केलं. सह्याद्री, रायांश, रायांशला तर खूप आवडतं जेवायला. त्यातल्या त्यात त्याला सोयाबीन चिल्ली ह्या हॉटेलमध्ये खूप आवडतं, त्यामुळे आम्ही थांबून मस्त जेवण वगैरे केलं आणि घरी गेलो. घरी गेलो तरी पहिलं स्वीटीचं दर्शन झालं. त्यानंतर थोडंसं आम्ही घरी टाइमपास केला आणि नंतर आम्ही निघालो आमच्या घरी येण्यासाठी, कारण दोन दिवस आळंदीत राहिले होते माहेरी. आता जायचं होतं मला माझ्या घरी आणि तेही आम्ही टू व्हीलर गेलो होतो ना, त्यामुळे आम्ही फास्ट मग पाऊस येण्याच्या अगोदर तिथून निघालो. कसं बसं घरी पोहोचलो. ही बघा माझी वादळं कशी शांत झोपलेत. हे शांत झोपलं की असं वाटतं की काहीतरी खूप भयान वादळ आलं होतं आणि ते शांत झालेलं आहे. ठीक आहे, भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye, thank you so much.